तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
आज मार्गशीर्ष कृष्ण दशमी संत सावता महाराज यांच्या अभंगाचे लेखन करणारे वारकरी संप्रदायातील संत मांदियाळीमधील महान संत काशीबा महाराज गुरव यांच्या पुण्यतिथीनिमित्त बुलढाणा जिल्हा चिखली तालुक्यातील गंगरूळ नवघरे येथे साजरी करण्यात आली. यावेळी गोपाल सोनटक्के, गजानन काकडे, माजी सभापती सुधानाना धमक, आत्माराम शिरसाट, विकास भाऊ अनारळकर, जगन्नाथ सावंत, विकास आभोरे, मधुकर आढाव, श्याम आढाव, विठ्ठल शेजोळे, अशोक खंडागळे, विकास मगर, नारायण जाधव यांच्यासह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.